Hi, good morning. मी आज आली आहे, रोज येते म्हणजे मॉर्निंग वॉकला. तर चला म्हटलं व्हिडिओ काढूया. अर्धा तास चालते, जास्त नाही. इथं मेट्रोचं काम चालू आहे. बऱ्याच जणांच्या एक्झाम चालू आहे. बसला स्कूलची, कॉलेजची मुलं आहेत, जास्त करून स्कूलची. मी रोज येते, आज म्हटलं व्हिडिओ काढूया. बरीच पुढे आली आता मी. गाड्या आता भरपूर आहेत. अर्धा तास चालते, जास्त नाही. अर्धा तासापेक्षा जास्त मी चालत नाही. तिथं जास्त शाळेची मुलं आहेत. थंडी असल्यामुळे खूप अंधार आहे. अर्धा तास रोज मी मॉर्निंग वॉक करते. चला तर मी अजून पोचली नाही. थोडासा उजेड पडलाय. हे बघा, दूधवाले वगैरे चालू असतात ना सकाळ सकाळ. बाकीची सर्व दुकानं बंद आहे. सकाळी दूधवाले असतात फक्त. हे झाडू मारणार आहे सकाळी.
ही म्हातारी वगैरे माणसं सुद्धा मॉर्निंग वॉकला येतात. आपलं मॉर्निंग वॉक फक्त जा जाड लोक असतात असे नाही, डॉक्टर लोक बारीक लोकांना पण सांगतात आहे ना मॉर्निंग वॉक करायला. गाड्यांची तर रहदारी बघा केवढी आहे. हे आहे मेट्रो, वरती दिसते. ते मेट्रोचं काम जवळजवळ झालंय. मला तर दम लागला, घाम आला. बघितलं गाड्यांचं प्रमाण मुंबईमध्ये किती असतं. कंटिन्यू गाड्या, बस, सकाळी स्कूलची मुलं. तुम्ही पण मॉर्निंग वॉक करता का? कोण कोण मॉर्निंग वॉक करता कमेंटमध्ये टाका. तसंच आपल्या शरीराला गरजेचं आहे मॉर्निंग वॉक करणं. चाललं पाहिजे, आपल्या शरीराला चांगलं असतं आहे ना. आता जंक फूड एवढं आलं, एवढं माणसाचंच आयुष्य कमी झालं. केस गळती वगैरे किती प्रकार होतात.
शरीरामध्ये कशाची ना कशाची कमी असते, जाड असो बारीक असो, डॉक्टर सांगतात मॉर्निंग वॉक करा. मी रोज अर्धा तासचा करते. काल तब्येत ठीक नव्हती तर मी आली नव्हती. काल व्हिडिओ बनवायचा बेत होता, शेवटी <laughs> आज बनवला. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. इथं मेट्रोचं काम आहे बघा, जवळजवळ झालं आहे. हे बघा, जवळजवळ घरी आता आली आहे. मला दम लागला आता. चला, बिल्डिंगच्या जवळ खाली आली आहे. आमच्या इथे ट्वेंटी फोर आवर मेडिकल चालू असते बघा. इलेक्शन चालू आहे, इलेक्शनची तयारी आहे आमच्या एरियामध्ये. बऱ्याच ठिकाणी शाखा खोलल्यात. माझ्या इथं मंदिर आहे बिल्डिंगच्या खाली. सर्व दुकानं बंद आहे बघा, फक्त इस्त्रीवाला ओपन आहे. है ना, हे बघा दिसतोय, हे बघा माझ्या इथं साईबाबाचं मंदिर आहे. हे मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते ती बिल्डिंग आहे ही. हे बघा, आणि हे मंदिर आहे बघा, साईबाबाचं मंदिर. मी राहते ती बिल्डिंग आहे.
चला आता गेटकडे एंट्री. पाणी आले, पाण्याची शिटी वाजते. सातला पाणी येतं म्हणून लवकर फास्ट फास्ट सकाळी मुलग्याबरोबर निघते घराच्या बाहेर. ते सातला येते, जास्त चालत नाही. आता इथं थंबची मशीन आहे. चला तर गेट ओपन झाला. चला आले बिल्डिंगच्या आतमध्ये. फार दम लागलाय. मी चौथ्या माळ्यावर राहते, अजून दम लागणार आहे. तुम्हाला दिसतं मला घाम किती आलाय, दमले खूप. रोज असं असतं, पण घाम येणं गरजेचं असतं. तर आज व्हिडिओ बनवला, मलाही बरं वाटलं, तर तुमच्याशी बोलू शकले, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीशी. तर परत एकदा सर्वांना गुड मॉर्निंग. कोण उठलं आहे, कोण नाही उठलं आहे ना, सकाळ सकाळ कोणी मोबाईल घेतला आहे. परत एकदा सर्वांना गुड मॉर्निंग. आमच्या इथे लिफ्ट नाही आहे. आमच्या इथं चौथ्या माळ्यावर मी राहते. चावी सोबत घेऊन आली आहे, घरातल्यांना डिस्टर्ब नको. हे बघा, चावी मी घेऊन जाते, का तर माझ्यामुळे घरातल्यांना डिस्टर्ब नको. हे बघा, माझ्या रेस्टॉरंटचं नाव आहे. जेव्हा रायडर येतो तेव्हा चौथ्या माळ्यावरनं त्याला कन्फ्यूज नको व्हायला की मी कुठे जाऊ, कुठला फ्लॅट आहे. तर हे लावलं आहे समोरच. हे बघा, तर जवळ घरापाशी आले. इथं पण लावलं आहे. हे बघा. चला आता ओपन डोअर करते. तर चला बाय, गुड मॉर्निंग.